नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो आणि आज आपल्यासोबत एक अशा उद्योजिका आहेत ज्या स्वतःसोबत इतर उद्योजकांना देखील मदत करतात. आपल्यासोबत आहेत प्राजक्ती टिपणीस मॅडम, ज्यांच्या कंपनीचं नाव आहे ॲप्टापस. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
सुरुवात अशी झाली की अ, अ, लग्नानंतर, म्हणजे लग्नाआधी मी जॉब करत होते, बँकेत होते, अ, दोन वर्ष जॉब करत होते आणि लग्नानंतर सहा वर्ष काहीच नव्हतं, एक होममेकर होते. सहा वर्षानंतर अ, मी अ, माझी सुरुवात केली. अ, माझ्या स्कू अ, मुलीच्या स्कूलमध्ये अ, हे होता, अ, एक अ, त्यांनी विचारलेलं होतं की अ, कोणाला प्री स्कूल टीचर व्हायचंय का, ते ई सी सी एचा एक कोर्स असतो त्यासाठी, तर कोणाला करायचं असेल तर त्यांनी सांगावं मला. तर मी अ, त्या ह्याच्यात अ, पा- अ, फॉर्म भरला, ते गेले आणि एक सर्टिफाईड टीचर म्हणून त्याच शाळेमध्ये अ, याला अ, लागले, ॲज अ टीचर होते, प्री स्कूल टीचर. तिथे मी शिकत होते, शिकवत होते मुलांना आणि त्याचबरोबर मी शिकतही होते, कारण मुलं लहान होती आणि तो चॅलेंजिंग पार्ट होता माझ्यासाठी की लहान मुलांना शिकवायचे. लहान मुलं कशी असतात की अं, त्यांना शिकवणं, कारण ते लहानपणापासून आलं पाहिजे काही गोष्टी, अवेअरनेस जो म्हणतात, कारण नंतर मग तो एक एक पिरियड गेल्यानंतर हल्ली तर नाही होते. आणि त्या ह्याच्यात मला ही जाणीव झाली की नाही, एक अवेअरनेस असला पाहिजे लहानपणापासूनच. जर का आपण काही गोष्टी मुलांना शिकवल्या, त्या सवयी लावल्या किंवा तो अवेअरनेस, तो जाणीव असणं, तर लहानपणापासून आपण एक सवय लावली तर एक चांगलं फ्युचर त्यांच्यासाठी, एक बेटर फ्युचर आपण घडवू शकतो. तर तिथनं ही ऍक्च्युली माझी सुरुवात झाली. दुर्दैवाने एक चा-, तीन वर्ष मी तिथे केलं जॉब, पण माझा हेल्थ नव्हती, त्यामुळे दोन वर्ष मग मला काहीच करता नाही आलं. अं, माझं चार ऑपरेशन झाले त्या दोन वर्षात. तर एक थोडासा हेल्थ वाईज प्रॉब्लेम होता जिथे मला ती नोकरी सोडायला लागली. हा प्रवास माझा चालूच होता, पण दोन हजार एकोणीस साली, अं, माझ्या मिस्टरांबरोबर मी, अं, अं, एक विचार होता की ह्या व्यतिरिक्त आपण अजून काय करू शकतो, कारण ॲज अ टीचर एक मी जे शिकले की you should be always a, a learner. तो लर्नर मोड आपला नेहमी चालू असला पाहिजे, काही ना काहीतरी आपण शिकत गेलं पाहिजे, that is important. तर एक लर्नर मोड होता आणि अ, मी माझ्या मिस्टरांबरोबर, अ, त्यांच्या अशा, अ, आयडियाज असायच्या की आम्ही नेहमी डिस्कस करायचो एकमेकांबद्दल आणि एक कंपनी, अ, काढूयात हा असा माझा विचार होता, त्यांच्याशी पण मी बोलले. तर ॲप्टापास तिथून ॲक्चुअली सुरुवात झाली आमची. आम्ही एक प्लॅटफॉर्म काढला लोकांसाठी, जिथे तुमचे तुम्ही प्रोडक्ट्स टाकू शकतात, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवू शकतात आणि तुमचा सेल करू शकतात, त्याचं मार्केटिंग करता येतं, डिलिव्हरी सर्व्हिस तुम्हाला मिळते आणि ह्या सगळ्या गोष्टी एका छताखाली आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो. अशा अनुषंगाने आम्ही तो ॲप्टपास स्टार्ट केला आणि त्याला एक आम्ही आता प्रॉपर नाव दिलंय की ई कॉमर्स सूट ह्याचं. तर असा सगळा एक प्रवास आहे ह्याचा.
तर मॅडम, ॲप्टपसच्या अंडर आपण उद्योजकांना कसे मदत करतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
येस येस ॲप्टपास कसं आहे, Aptapass is a e commerce platform. Aptapass is an e commerce platform जिथे startups असे वेंडर्स आहेत किंवा असे एंटरप्रिनर्स किंवा असे लोक जी आहेत ज्यांना प्रोडक्ट्स कसं माहिती आहे, त्यांचे स्किल्स आहेत, पण ते कसं लोकांपर्यंत पोचवायचं, त्याचं मार्केटिंग कसं करायचं हे त्यांना माहीत नाही किंवा त्यांना ती ऑपॉर्च्युनिटी मिळत नाही, कुठे असं प्लॅटफॉर्म त्यांना मिळत नाहीये. अशा लोकांसाठी आम्ही तो डेव्हलप केला एक शॉपबिट नावाचा प्लॅटफॉर्म, जिथे तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स टाका, ते प्रोडक्ट्स लोकांपर्यंत आम्ही पोचवतो, त्याचं मार्केटिंग करतो, त्याचबरोबर आम्ही त्याचं सेल्स बघतो. मग ह्या ऍक्च्युली हा प्रवास झाला एकोण दोन हजार एकोणीस, म्हणजे स्टार्टिंगमध्ये आम्ही ॲप्टपासला हे सुरुवात केलेली होती की दोन हजार एकोणीस साली मी आणि माझे मिस्टर आम्ही बऱ्याच वेळा डिस्कस करायचो आणि त्यां असं एक विचार होता की आपण लोकांना एक प्लॅटफॉर्म करून दिला पाहिजे, असा की आपल्याकडे स्किल्स आहेत, ॲप्स बनवण्याचे स्किल्स आहेत, पण ते कुठे वापरायचे, काय वापरायचे हे आम्हाला माहिती नव्हतं. तर त्या दरम्यान ना एक सिरियल चालू होती शिवाजी महाराजांची, की महाराज म्हणतात की त्यांच्याकडे दोन व्यापारी येतात आणि ते म्हणतात की महाराजांना म्हणतात की आम्हाला तुमच्या इथे व्यापार करायचा आहे. तर महाराज म्हणतात ठीक आहे, व्यापार करायचा आहे तर ठीक आहे, पण हे स्वराज्यासाठी असलं पाहिजे. तर ते म्हणतात ठीक आहे, आणि ते स्वराज्यामध्येच म्हणजे तिथल्या तिथे मग तो व्यापार करतात, लोकांना त्याचा फायदा होतो. तर हे सगळं आम्ही त्या सिरियलमध्ये बघत होतो. पण आमच्याकडे कसं होतं ना की आमच्याकडे गोल माहिती आहे, कसं होतं कधी कधी आपल्याला स्किल्स माहिती असतात, सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण हे कशासाठी काय ह्याचं कधी कधी ज्ञान नसतं. आम्ही आमची जेव्हा सुरुवात झाली त्यावेळेला आम्ही पण असंच होतो. पण मग तिथे एक, एक काय गोष्ट एक क्लिक झाली की हा, कारण कशासाठी, तर अशा startups लोकांसाठी असलं पाहिजे आपलं ॲप किंवा आपलं एक प्लॅटफॉर्म, जिथे लोक त्यांचा त्या प्लॅटफॉर्मचा छान वापर करू शकतील. startups आहेत ती त्यांना त्यांचा प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचवता येईल, त्याचं मार्केटिंग करता येईल. त्याचबरोबर तो जो काय पैसा येतो त्या देशामध्ये, तो आपल्या देशासाठी तो पैसा तिथल्या तिथे फिरला पाहिजे. त्यावेळेला कसं होतं की मी कम्पेअर करणार नाही, पण ॲमेझॉन म्हणा, आता कसं ॲप म्हटलं किंवा ऑनलाईन शॉपिंग म्हटलं की लोकांना बऱ्याच वेळेला डायरेक्ट अरे हा ॲमेझॉन किंवा असे आहेत कंपनीज, तिथे लगेच लोकांना क्लिक होतं. त्यावेळेला ॲमेझॉन हे जे होते ते तेव्हा एवढे प्र हे नव्हते, म्हणजे प्रख्यात नव्हते. ते त्यांची पण त्यावेळेला सुरुवात होती. आणि जेव्हा कोविड आलं दोन हजार वीस साली, त्यावेळेला तो ऑनलाईन शॉपिंग हा जो प्रकार आहे लोकांना इतका तो फायदेशीर झाला म्हणा, किंवा लोक युज टू झाले तेव्हापासनं की अरे हा, म्हणजे काही आता काही झालं तर लगेच लोक काय करतात की ऑनलाईन शॉपिंगला जातात. काही असू देत, सगळ्या गोष्टी ऑनलाईन उपलब्ध आहेत आज. तर आमची जेव्हा सुरुवात झालेली होती त्यावेळेला आम्हाला माहिती नव्हतं कशासाठी, पण मग आम्ही असा विचार केला की instead of comparing any other company, आपला काय उद्देश असला पाहिजे की हा रेव्हेन्यू आपल्या भारतामध्येच फिरला पाहिजे, भारताच्या लोकांसाठी, देशासाठी आपला तो उप-, उपयोगी झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर जे नवीन startups आहेत, जी जस्ट लोक सुरुवात केले, ज्यांना एक स्मॉल स्केल वरनं सुरुवात झालेली आहे, त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म जास्त युजफुल झाला पाहिजे, फायदेशीर झाला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करता येईल हा एक थोडासा अभ्यास सुरू झाला. सुदैवाने का माहित नाही, पण आम्हाला कोविड जेव्हा सुरू झाला, कोविडचा आम्हाला खूप फायदा पडला. कारण त्यावेळेला कळलं की अरे नक्की गरजा कसल्या असल्या पाहिजेत, लोकांना काय गरजा आहेत, की जसं त्यांना मार्केटिंग त्यावेळेला प्रॉपरली माहिती नव्हतं. डिलिव्हरी सर्व्हिस एक हे होती की डिलिव्हरी कशी करणार, त्यांचा हा खूप मोठा चॅलेंज होता. आणि कोविडमध्ये तर खरंच मोठा चॅलेंज झाला की लोकांकडे business काही काहींचा होता, बंद झालेला होता, ज्यांच्याकडे थोडाफार होता, बऱ्याचशा त्यांच्या चॅलेंजिंग पार्टमध्ये मेन चॅलेंज होता की लोकांपर्यंत कसं पोहोचवलं जाईल. क्लाउड किचनवाल्यांना की आता मी बनवलंय जेवण, पण हे जेवण कसं पोहोचवलं जाईल लोकांपर्यंत, कारण बाहेर जाता येत नव्हतं.
सो डिलिव्हरी सर्व्हिस कशी देता येईल, मग ह्याचा अभ्यास आम्ही केला. मग हळूहळू we fast, ship rocket सारखे जे आहेत, जे आत्ता छान चालतात, त्यांचे फॅस सर्व्हिसेस छान आहेत, त्यांच्याशी मग आम्ही कनेक्ट झालो, त्यांच्याशी कोलॅबरेट झालो. असं करत करत हळूहळू एक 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 टप्पा आम्ही ओलांडत गेलो. मग पेमेंट मॅनेजमेंट आलं की पेमेंट कसं करता येईल, कारण की प्रकार खूप वाढले, फसवा फसवीचे वाढलेले आहेत. मग इथे कसं आपण त्या लोकांसाठी मदत होऊ शकते, तर मग आम्ही एक पेमेंट मॅनेजर म्हणून ऍप काढलं, ज्याचं नाव आम्ही दिलं आवक. आता युपीआय सर्व्हिसेस आहेत, नेट बँकिंग सर्व्हिसेस आहेत, ह्या सगळ्या खूप छान चालतात. मग म्हटलं आपण काय करू शकतो, तर मग आवक आहे जिथे तुम्ही तुमच्या अकाउंट डिटेल्स न देता तुमच्या कस्टमर्सकडनं पेमेंट रिसीव्ह करू शकतात, असे ऍप्स आहेत. मग एवढं सगळं केल्यानंतर मग असा विचार आला की हे फायदेशीर आहे, पण is that working, is that की त्या जे एंटरप्रिन्युअर आहे त्याला एक वरती लेवल आणू शकतो का? मग आम्ही एक एक प्रॉपर अनालिटिकल डेटा देण्यासाठी किंवा अशी हे सोय केली की तिथे आम्ही तुमचा प्रॉपर अनालिटिकल डेटा देतो, स्ट्रॅटेजीज कशा मांडाव्यात, पुढे कसं जावं, तर ती एक कॉम्पोनेंट तो पण काढला. आणि हा सगळा जो काय प्रोसेस आहे, when you go through this process की from your product marketing to sales to delivery service to your payment manager service, आणि मग हा सगळा जो काय प्रोसेस होतो जेव्हा you go through this process, तर ह्याला आम्ही एक नाव नाव दिलं ई कॉमर्स सूट. तर असं एक ई कॉमर्स सूट आम्ही ॲप्टपासनी तयार केलेलं आहे आता, जिथे लोक लोकांना फायदा पडतो आणि एक टू अप नेक्स्ट लेवल लोक जातात. मे बी ते करून करून जेव्हा लोक करतील तर टेन एक्स तुमचा मल्टिप्लाय मल्टिपल करू शकतात business, असा प्रकार आहे तो.
मॅडम, आज असे अनेक लोक आहेत की जे घर बसल्या काही उद्योग बन- करतायत, काही प्रोडक्ट्स बनवतायत, अ, काही ज्वेलरी ज्वेलरीज बनवतायत, काही अ, कोकणातले काही लोक आहेत की जे अम, अ, आंबे किंवा असे जे प्रोडक्ट्स आहेत अ, ते ते त्यांना एक्सपोर्ट करायचे असतात की किंवा ते त्यांना लोकांपर्यंत पोहोचवायचे असतात. तर अ, त्यांनी तुमच्या ॲपच्या माध्यमातून अ, कसा फायदा घ्यावा आणि ते लोकांपर्यंत कसे पोहोचतील त्याच्याबद्दल थोडं सांगा.
येस, डेफिनेटली, कारण आम्ही अशीच लोक बघतोय की ज्वेलरी डिझाईनवाले आहेत म्हणा किंवा प्रोडक्ट्स जे घरगुती होममेड प्रोडक्ट्स आहेत, एडिबल प्रोडक्ट्स आहेत, अशी लोक आमचा प्लॅटफॉर्म छान प्रकारे यूज करू शकतील. त्यांना फक्त त्यांचा त्या त्यांच्या प्रोडक्टचे फोटोज पाठवायचे, डिस्क्रिप्शन पाठवायचे त्या प्रोडक्ट बद्दल आणि पॅकेजिंग वगैरे पॅकेजिंग असलं पाहिजे तुमच्या प्रोडक्टचं. का कसं असतं ना की आतला मसाला किती छान असला तरी लोक पॅकेजिंगवर पण बघतात की तुमचं पॅकेट कसं आहे, त्याच्यावर सगळ्या गोष्टी आहेत की नाही, लेबल्स आहेत की नाही. तिथे आम्ही मदत करतो लोकांना की तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स तिथे टाका आणि त्या प्रोडक्ट्स आम्ही त्याचं मार्केटिंग करतो. एक सांगायचं म्हणजे एक वेगळेपणा काय आहे किंवा माझी युएसपी ॲज शॉपबीप मी म्हणाल त्याच्यात काय वेगळं असं करतो का? बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की त्यात काय हे सगळ्या गोष्टी तर पण ऍप्स आहेत त्या पण करतात. तर माझी युएसपी अशी आहे की मी कस्टमाइज करते. तुमचं कस्टमाइज फक्त प्रोडक्ट नाही, तुमचं अख्खं शॉप कस्टमाइज करतो. जेव्हा तुम्ही तुमचं प्रोडक्ट टाकाल तर तुमचं फक्त प्रोडक्ट तिथे दिसणार नाही, तुमचं अख्खं शॉप दिसणार आहे. तुम्ही शॉप तुमचं का काढतात, एक बाहेर काढतात, तसंच एक व्हर्च्युअल शॉप तयार होतं तुमच्या शॉप आमच्या ह्याच्यामध्ये शॉपबीपमध्ये. तिथे तुमचा तुम्हाला प्रोडक्ट लिस्ट लिहायचे, तुमचे जे जे प्रोडक्ट्स आहेत ते ते सगळ्याची माहिती, त्याचं डिस्क्रिप्शन, त्याचे फोटोज मला आम्हाला द्यायचे, आम्ही त्याच्यात टाकतो. आणि शिवाय तुम्ही तुमचं शॉप एक कस्टमाइज करता की जेव्हा एक कस्टमर तिथे क्लिक करतो की मला हे हवंय, जेव्हा त्याला कळतं की हा ह्याच्यावर अं, एक अमुक तमुक गोष्ट मिळते, समजा एक फॉर एक्झाम्पल एक बाटली आहे, तुम्हाला बाटली हवे, तर त्याला तो जेव्हा आता क्लिक करतो तुमच्या शॉपवर तर त्याला फक्त तुमचे प्रोडक्ट्स दिसतात, म्हणजे नुसते बाटली नाही. मग तुमच्याकडे जर का एक युटेन्सिल्स असतील किंवा ज्वेलरीमध्ये म्हणाल तर अनेक प्रकारच्या ज्वेलरीज असतात, मग हे पण आहे आमच्याकडे, हे पण आहे, ते एक प्रोडक्ट लिस्ट मिळते आणि ती फक्त तुमच्या शॉपची असते. इतर ठिकाणी तुम्हाला कसं की एक ऑप्शन्स मिळतात की ह्याच सेम समजा एक ज्वेलरी असेल तर ह्याच डिझाईनची ज्वेलरी दुसऱ्या शॉपमध्ये असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी असेल, तर असे अनेक ऑप्शन्स मिळतात. पण आम्ही ते ऑप्शन्स देत नाही लोकांना. तिथे तुमचा एक पूर्ण प्रोडक्ट लिस्ट दिसते, तिथे लोकांना अनेक प्रकारचे ऑप्शन्स तुमच्याच शॉपमधले दिसतात. अशा प्रकारे ते कस्टमाइज केलं जातं. So we give that platform. आमचं प्लॅटफॉर्म असं आहे की you can mould it by your convenient requirements, म्हणजे तुमच्या जशा रिक्वायरमेंट्स असतील त्याप्रमाणे तुम्ही ते मोल्ड करू शकतात. तर दिस आहे तसं.
मॅडम, आता आपल्याकडे वेगवेगळ्या सर्व्हिसेस आहेत, जसं तुम्ही म्हणालात की पेमेंट गेटवे आहे, मार्केटिंग आहे, डिलिव्हरी सर्व्हिसेस आहेत उद्योजकांसाठी. तर ह्या सर्व्हिसेस आता तुम्ही कोणत्या कोणत्या एरियामध्ये प्रोव्हाइड करताय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ओके. आमचं ॲप आहे जे पॅन इंडिया ॲप आहे, म्हणजे all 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 over India तुम्ही कुठेही रीच करू शकतात असं ॲप आहे. त्यामुळे लोकांना ती फॅसिलिटी मी देतो की तुमचं प्रोडक्ट तुम्हाला तुमच्या एरियाज प्रमाणे सिलेक्ट पण करता येतं किंवा ऑल ओव्हर इंडिया पण जाता येतं, मार्केटिंग करता येतं. युजली काय होतं की जे फूड प्रोडक्ट्स आहेत, क्लाउड किचनवाले आहेत, तर त्यांचा असं एरियाज ठरलेले असतात की ह्या एरियामध्येच पाहिजे किंवा त्या तेवढ्याच एरियामध्ये पाहिजे. तर आम्ही तसंही उपलब्ध करून दिले की एरिया तुम्ही सांगा, तिथे तेवढं मार्केटिंग करता येतं. तुम्हाला जर का ऑल ओव्हर इंडिया करायचं असेल तर तेही आम्ही त्याच वेळेला हे करून दिलेलं आहे की ते ऑल ओव्हर इंडियामध्ये तुमचं प्रॉपर मार्केटिंग आम्ही करून देतो.
मॅडम, त्यासोबत मी मगाशी उल्लेख केला की इक्यू खूप महत्वाचा आहे, तर इक्यू म्हणजे नक्की काय आणि त्याच्यावर तुम्ही कसं काम करताय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
येस, ई क्यू म्हणजे जसं I Q असतं, तुम्ही ऐकलं असेल, I I Q म्हणजे it's related to brain academics. तसं ई क्यू असतं. E Q is related to your emotions, म्हणजे भावना जे म्हणतो तर त्या कंट्रोल कशा केल्या करता येतात, त्याला मॅनेज करता कसं आलं पाहिजे. म्हणजे सगळ्या भावना खूप इम्पॉर्टंट असतात, इमोशन्स आर रिअली इम्पॉर्टंट. ते त्या दाबून गेल्या किंवा त्या कुठेतरी मनात तशाच राहिल्या लहान मुलांच्या जास्त करून, त्या कदाचित एक वेगळं रूप रूप घेतात. मग ज्या हल्ली मुलं ज्या वेगळ्या माध्यमात ह्याच्यातनं जातात, ज्या चुकीची निर्णय घेतात, तर ते न ते टाळू टळू शकतात जर तुमचा ई क्यू तुम्हाला माहिती असेल की कसं मॅनेज करता आलं पाहिजे, तुमचे इमोशन्स कसे मॅनेज करता आलं पाहिजे. तर ह्या सगळ्यासाठी आम्ही मुलांना मदत करतो एक्सप्रेस होण्यासाठी जास्त, आणि तुमचे ई क्यू स्किल्स कसे डेव्हलप होतील तुमच्यामध्ये, कसे ते मॅनेज आणि कंट्रोल करता येतील, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मदत करतो. तर ॲप्टापास आता एक सेकंड व्हर्टिकल आहे ॲप्टापासने स्टार्ट केलेलं ई क्यू, जे लाईफ सायन्स म्हणतात, ह्युमन लाईफ सायन्स, तर त्यातला हा एक कॉम्पोनंट आहे ई क्यू नावाचा, ते आम्ही स्टार्ट केलाय. आणि ज्यामुळे उद्देश असा आहे की एक फ्युचर जे म्हणतात लहान मुलांचं किंवा त्यांचं फ्युचर कसं चांगलं होऊ शकतं किंवा आपण काय त्याच्यात योगदान देऊ शकतो असा आहे. त्याच्यासाठी अशी एज लिमिट नाहीये, लहान मुलांपासून ते कोणी करू शकतं, ॲज एज ऑफ एटी पण मी म्हणेन की, कारण माणसाला कसं असतं ना, इमोशन्स असतात पण ते नीट व्यक्त होत नाहीत किंवा ते नीट मॅनेज करता नाही. तर आम्ही कॉर्पोरेट लेवलला पण आम्ही देतो, लाईक सेशन्स घेतो, आम्ही शाळांमध्ये पण घेतो सेशन्स, आम्ही इंडिव्हिज्युअली पण घेतो, कोर्सेससारखे, बॅचसारखे कॅम्प्स घेतो. ते ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सेकंड व्हर्टिकलमध्ये, ॲप्टापासच्या सेकंड व्हर्टिकल्समध्ये स्टार्ट केलेल्या आहेत.
शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की आता तुमच्या ऍपच्या माध्यमातून अनेक उद्योजकांना तुम्ही मदत केलेली आहे, तर काही उदाहरणं तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकाल का?
ॲप्टापासने अशा अनेक उद्योजकांना मदत केली आहे. कादंबरी अगरबत्ती हा जो आमचा पहिला क्लायंट होता, त्यांचा ब्रँड हा हा सायंटिफिक प्रोसेस वापरल्यामुळे एक जी छोटी अगरबत्ती एक जी अगरबत्ती जी छोट्या गल्ल्यांमध्ये विकत होती ती आज या प्लॅटफॉर्म वापरल्यामुळे अन देशा देशभरात विकली गेलेली आहे. तसंच आमचं जीवदानी गृहउद्योग म्हणून क्लायंट आहेत, ते पालघरचे क्लायंट आहेत आणि त्यांचा ते त्यांच्या पिका पीक आहे, त्यांची अनेक प्रकारची पीठं आहेत, पीठ आहेत आणि त्यांनी पण हा आमचा प्लॅटफॉर्म वापरला आहे. आज त्यांचीही प्रोडक्ट्स जी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पीठ जे आहेत ते देशभरात गेलेले आहेत. त्यांनाही हा प्लॅटफॉर्म युजफुल झाला आणि त्यांचाही business हा दहा पटीने वाढला आहे. तसंच जे आमचं पेमेंट मॅनेजर आहे, मॅनेजमेंट आहे, आवक हे प्लॅटफॉर्म, तर हे वाप असे दोन क्लायंट्स आहेत आमचे, एक कॅटरिंगमध्ये आहे, एक ट्रेडर आहे. तर त्यांनी पण हा आवक यूज केला आहे, वापरला आहे आणि ते त्यांचा business म्हणा त्यांचं पेमेंट जे रिसीव्ह करायचे असतात कस्टमर्सकडनं, आज तो आज आवक वापरल्यामुळे ते इझिली त्यांचं पेमेंट रिसीव्ह करू शकतात. सिक कारण आवक सेफ आहे, सिक्युअर्ड आहे. तर त्यांचा वेळ वाचला आहे मुळात, कारण पेमेंट करायचं तर मग सारखं कॉल करावा, पेमेंट मिळालं का नाही बघा, ह्या सगळ्या गोष्टी, वेळ, स्पीड, हे सगळ्या या सगळ्या गोष्टी वाचल्यात आणि थ्रू आवक त्यांना कन्व्हिनियंटली त्यांचं पेमेंट रिसीव्ह करता येते कस्टमर्सकडनं. दुसरी गोष्ट म्हणजे शॉपबीप जे आहे ते आम्ही दोन ह्याच्यात डिवाईड केले की तुम्हाला एक तर तुम्ही तुमचे प्रोडक्ट शॉपबीपमध्ये टाका, ते विका, नाहीतर मग आम्ही पर्स एक पर्सनलाइज ॲप, म्हणजे त्याला म्हणतात डेडिकेटेड ॲप्स पण करून देतो ज्यांचा business मोठा आहे. जसं एक आमचे क्लायंट आहेत देवगडचे आहेत, त्यांचे आंबे, देवगड आंबा जो म्हणतात, तर त्यांचा business खूप मोठा आहे कारण त्यांचं मोठी बाग आहे आणि त्यांना तो पर्सनलाइज किंवा स्वतःचा एक ॲप करायचा होता जिथे त्यांना सेल करता येईल, तर त्या तसंही आम्ही त्यांना करून दिलेलं आहे. एक डेडिकेटेड ॲप क केला आहे. त्यांनी झालं काय की त्यांचा आंबा सगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यात तर गेलाच, रिजन्समध्ये तर गेलाच, शिवाय त्यांचं पेमेंट ॲप पण वापरल्यामुळे त्यांना तो फायदाही झालेला आहे, वेळ वाचला आहे. तर तुम्हाला जर का असंच तुमचा business हा प्रोसेस थ्रू रन करायचा असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा.
अ, धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमच्या कामाबद्दल आणि तुमच्या जीवन प्रवासाबद्दल आपल्यासोबत शेअर केल्याबद्दल आणि तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.